रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
ऐसी जोडी करा रामकंठी धरा, ऐसी जोडी करा रामकंठी धरा, जेने चुके फेरा गर्भवास. नाशिवंत अति प्रिया पुत्र धन, बीजजाचा शिनतेची फळ. नाव धड करा सहस्त्रनामाची, जेने भवसिंधूची थडी पावे. नाशिवंत अति प्रिया पुत्र धन, बीजजाचा शिनतेची फळ. तुका म्हणे काळा हना तोंडावरी भाता, भरा हरी राम बाने. नाशिवंत अति प्रिय पुत्र धन, बीजजाचा शिनतेची फळ. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञान गंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. जोडून या कर चरणी ठेवितो माथा, परिसावे विनंती माझे पंढरीनाथा. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरायुत मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. रामरायाच्या सेवका शरण आलो म्हणे तुका. ज्ञानेशं ज्ञानमूर्तिं च साक्षात प्रेमस्वरूपिणीं नामदेवं दयामूर्तिं नाथं वंदे पुनः पुनः. वैराग्यस्य परामूर्तिं देहुक्षेत्र निवासिना. संताचे माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. प्रभू श्रोते तुम्ही महेशाच्या मूर्ती मी दुबळा रचित से भक्ती बोल जरी गंगावती स्वीकाराल की. आता वंदुरंग भूमिका कीर्तने उभी होती लोका, टाळ मृदंग श्रुती देखा तया माझे नमन दंडवत विठ्ठल. ऐसी जोडी करा रामकंठी धरा, जेने चुके फेरा गर्भवास. नाशिवंत अति प्रिया पुत्र धन, बीजजाचा शिनतेची फळ.
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु जगन्मान्य देहूचे सुप्रसिद्ध साधू पंचम वेद निर्माते, जगाचा संसार सुखाचा व्हावा याच्याकरिता स्वतःच्या प्रपंचावरती तुळशीपत्र ठेवणारे वारकरी संप्रदायातले अत्यंत देखणे साधू वैराग्य राग रसिक श्री तुकोबाराया. प्रत्येक जीवाच्या पाठीमागे जे लागलेलं गर्भवासाचं दुःख आहे त्या दुःखातून मुक्त होण्याचा उपाय सांगत असताना या जीवानं गर्भवासातून मुक्त होण्याच्या करिता काय काय साधनं केली पाहिजेत त्या साधनाची यादी सांगत असताना जगद्गुरु तुकोबारायाच्या मुखारविंदातून निघालेली ही सुंदर अलौकिक अक्षर आज कीर्तनाला विठ्ठल. सेवेपूर्वी द्यायचा अल्पसा परिहार तो असा, प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी चालत असणारा अखंड हरिनाम सप्ताह सोहळा मौजे कदमापूर वर्ष 21वे आणि आजची चौथ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा सर्व ग्रामस्थ, सप्ताहाचे आयोजक, नियोजक, भजनी मंडळ यांच्या प्रेमातून माझ्याकडे आलेली आहे. आणि आज जो सेवेसाठी आपण अभंग निवडलाय तो तुकोबारायाच्या गाथीतील आहे. उपदेशपर प्रकरणातील अभंग आज आपण सेवेकरता निवडलेला आहे. सेवेसाठी मला वाटतंय आजचं प्रयोजन विशेष आहे, कारण भाजी 4 आण्याची झाली आणि मसाला 12 आण्याचा झालाय. विशेष नियोजन आहे सेवेसाठी साथ करण्यासाठी. ज्यांची काल्याची कीर्तन सेवा आहे, म्हणजे आज तुमच्या अक्षदा नसताना बी माझ्यासोबत आला तुम्ही, माझ्या अक्षदाला <laughs> यांच्या अक्षदा काल्या दिवशी आहेत, पण मला शेवटीला येतो चला. देवीदास महाराज निवळीकर उपस्थित आहेत, महाराजांच्या चरणी साष्टांग धन्यवाद. सेवेसाठी आवर्जून उपस्थित गायनाचार्य आमचे दाजीबा महाराज चंडकाळकर असतील, परत गोडगळ्याचे धनी माऊली महाराज भंताळकर असतील, आपल्याच गावातील उत्कृष्ट गायक रोहित महाराज असतील, माऊली महाराज असतील, करणदादा असतील, शरददादा असतील, सगळे आपल्या गावातील भजनी मंडळ, परत बाळूभाऊ असतील, देवीदास महाराज असतील. देवीदास महाराज सुद्धा दोघ जण आहेत, ही एक देवीदास महाराज आणि त्याने एक देवीदास महाराज. फरक एवढा, एक डुबणे आहेत एक उंच आहेत.
सर्वांची उपस्थिती, सेवेला मृदंगाची गोड साथ करणारे आपल्या भागातील वैभव गणेश महाराज. गोड काय उपमा द्यावं तेवढं कमी आहे महाराज. मस्त मस्त वादन महाराज सुद्धा उपस्थित आहेत. आणि आपल्या सप्ताहाचं पूर्ण शूटिंग करण्यासाठी आरवी पाटील क्रिएशन संत श्रेष्ठ या चॅनलवरती आपला पूर्ण सप्ताह अपलोड केलेला आहे. चॅनलची सेवा देणारे आमचे राजवीर दादा असतील, माईक सिस्टीम भूतमुगळी, हा गावाचं नाव का भूत राहणार पण देवावनी सिस्टीम आहे माय, मस्त सिस्टीम सुद्धा गोड आहे. आणि सगळे बसलेले अतिउत्तम श्रोते सगळेजण उपस्थित आहेत. आमच्या माय माऊली एवढ्या थंडीचं सुद्धा शाली पांघरून ते आल्यात. तुमच्या सुद्धा चरणावर लाख लाख धन्यवाद. कोणाचा विशेष नाव राहिलं असेल तर माफ करा, तसं सुचवा. सर्वांच्या मते आपण भगवंताचं चिंतन पाहू. विठ्ठल. सेवेकरिता जो अभंग निवडलाय तो तुकोबारायाच्या गाथेतील आहे, उपदेशपर प्रकरणातील आहे. तुकोबाराय आजच्या अभंगातून जड जीवाला उपदेश करतायत. ऐसे जोडी करा रामकंठी धरा, जेने चुके फेरा गर्भवास. प्रत्येक जीवाच्या पाठीमागे एक गर्भवास नावाचं दुःख लागले. त्या गर्भवासाच्या दुःखातून मुक्त होण्याचा पर्याय तुकोबाराय आज आपणाला सांगतायत. या मृत्यू लोकावरती प्रत्येक जीव जन्माला आला, गर्भवासाचं दुःख सहन करून आला. त्यामध्ये जरी भगवंताला अवतार घ्यायचा असला तरी सुद्धा गर्भवासाचं दुःख सहन करावं लागतंय. संतांना जरी अवतार घ्यायचा असेल तरी गर्भवासाचं दुःख सहन करावं लागतंय. मग आपल्या जड जीवाला ती चुकल का? आपणाला सुद्धा गर्भवासाचं दुःख चुकणार नाही. आणि त्या गर्भवासाचं दारुण दुःख जर आपणाला दूर करायचं असेल, त्या गर्भवासाच्या दुःखातून जर मुक्त व्हायचं असेल तर एवढा एकच नरजन्म आहे. यामध्ये भगवंताचं चिंतन करून आपण या गर्भवासाच्या दुःखातून मुक्त होऊ शकतोय. तुकोबाराय तोच उपदेश करायलेत. काय सांगू गर्भीची यातना, मज भोगिता नारायणा, मास मलमूत्र जाना, तुझ क्षणोक्षणा ध्यातसे. काय सांगू गर्भीची यातना. आईच्या गर्भामध्ये ज्या दिवशी पहिल्या दिवशी आपण प्रवेश केलो त्या दिवसापासूनच्या यातना खूप दारुण आहेत. ते दुःख मोठ्या मोठ्या माणसाच्या पचनी पडलं नाही, ते आपणाला सहन होईल का? 9 महिने 9 दिवसाचा काळ आईच्या गर्भामध्ये कंठावा लागतो. बरं, तिथं काय एअर कंडिशनर रूम आहे का? गरम हुलाले म्हणून फेरफटका मारून यायला काही तशी योजना? उन्हाळ्यात 30-35 अंश सेल्सिअसला टेम्परेचर जाऊ द्या, उकाड्यानं सहन होत नाही, परंतु आईच्या गर्भामध्ये 9 महिने 9 दिवस राहावं लागते. ते गर्भवासाचं दुःख ऋषीमुनीला सुद्धा सहन झालं नाही.
मुनिमुक्त झाले भेने गर्भवासा, मुनिमुक्त झाले भेने गर्भवासा, मुनिमुक्त झाले भेने गर्भवासा, मुनिमुक्त झाले भेने गर्भवासा, मुनिमुक्त झाले भेने आम्हा विष्णुदासा सुलभ तो, आम्हा विष्णुदासा सुलभ तो, आम्हा विष्णुदासा सुलभ तो. अवघाती संसार केला ब्रह्मरूप, अवघाती संसार केला ब्रह्मरूप. ब्रह्मरूप अवघाती संसार मुनिमुक्त झाले भेने गर्भवासा, आम्हा विष्णुदासा सुलभ तो, आम्हा विष्णुदासा सुलभ तो. मुनिमुक्त झाले भेने गर्भवासा, आम्हा विष्णुदासा सुलभ तो. पुढला उत्तरार्ध आपणाला बघायचा नाही. मुनीला सुद्धा गर्भवासाचं दुःख सहन झालं नाही आणि या गर्भवासाच्या दुःखाला घाबरून मुनी सुद्धा मुक्त झाले. काय त्याचं कारण? आईच्या गर्भामध्ये 9 महिने 9 दिवसाचा काळ कंठायचा म्हणला, तिच्यापेक्षा दारुण दुःख नाही. काय गर्भात मांस मल मूत्र एवढ्या गोष्टीचा विष्ठेचा सहवास भोगावा लागतोय. 9 महिने 9 दिवस पूर्ण झालं की मग बाहेर यावं लागतंय. आपलं काहीच नाही. 9 महिने 9 दिवसाचा काळ झाला की आपला पण बाहेर येतो. ह्या गर्भवासाच्या दुःखाला, या संसाराच्या दुःखाला, या मायेच्या दुःखाला घाबरून एका बामणाचं पोरग मामा 12 वर्ष मायच्या पोटात बसेल तर हाय का वनवास पाहिला त्या? मी नटू नटू बेजार माऊली महाराज आहेत म्हणून कसं झोले द्यायच्या तसं झोले दे रे कडू म्हणलेत माऊली महाराज. आवाज चढ आहे. बामणाचं पोर एका खेळाशी भ्याल. त्या आईच्या गर्भवासाचं दुःख सहन होत नाही म्हणून ज्या माणसाचं सगळं जग उष्ट खातंय, व्यासोच्छिष्ट जगत्रया, व्यास महर्षीच्या ज्ञानानं जग उष्ट आहे, त्या व्यास महर्षीचा मुलगा आईच्या गर्भामध्ये 12 वर्ष लपून बसला.
त्या लेकराची माय बोंबू लागली, असले कसले इच्छे जर गाबडा हाय, वरी झाला, 2 वरी झालं, 5 वरी झालं, 10 वरी झालं, बरोबरची चिंगा बाळातीन झाल्या, कडू अजून बाहेर यायला गेला. वटिका नाव आहे त्यांचं. नवऱ्याला म्हणून लागली, आताच्या आता गाडी करा, उंबरग्याला चला, सोनोग्राफी करा. डॉक्टर का म्हणतोय बघा म्हणली एकदा. शुकाचार्य म्हणजे सामान्य माणूस नाही, भगवंताकडे 6 गुण विशेष आहेत. यश, श्री, औदार्य, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य, हे 6 ही गुणवर्य वसती जेथ. किती गुण आहेत भगवंताकडे? 6 विशेष गुण आहेत. आणि ते 6 गुण भक्ताला देवानं बहाल करून टाकले. कुणाला कोणता कोणता गुण दिलाय? त्या मध्ये बसलेल्या बाबाचंच नाव सांगितलं पहिल्यांदा. यशे थो हिने करायला नव, तिच्या पलीकड. यशे थोरविला मारुती, बिभीषण केला लंकापती, औदार्य देवनी कर्ण हाती, कीर्ती दिगंती मिरविली. यश नावाचा गुण मारुती रायाकडे दिला. असे 6 गुण 6 जणाला बहाल केले. तिच्यापैकी वैराग्य नावाचा गुण, वैराग्य शुकाते बोधून, ऐश्वर्य वाढविला अर्जुन. वैराग्य नावाचा गुण तिच्यापैकी शुकाचार्याला दिला. मग मला सांगा, ज्या माणसाकडे धगधगीत वैराग्य आहे, त्या माणसानं या गर्भवासाच्या दुःखाला घाबरायचं कारण काय बोला? त्या शुकाचार्याला सुद्धा गर्भवासाचं दुःख सहन झालं नाही. 1 वर्ष 2 वर्ष नाही, तब्बल 12 वर्षाचा काळ आईच्या गर्भामध्ये सहन केला. त्याचं कारण आहे, बाबा या मायेच्या संसारात मी जर एकदा गुरफटलो, त्याचा प्रभाव माझ्यावरती झाला तर गर्भवासाचं दुःख मला कायमचं भोगावं लागल. व्यास महर्षीने धावा केल्यावर देव आले, अंगुष्ठा नावाचं रूप धारण केले, त्या वटिकेच्या गर्भात प्रवेश केले, हात जोडले, 12 वरी झाले, बर झाले, तुला माया नावाचा गुण लागू देत नाही, चल बाहेर. त्यांना म्हणला 12 वरी बसला मध्ये आता बाहेर येताना कशी रे? 12 वर्षाचा कालखंड व्यतीत केलाय, तेच 12 वर्षाचं वय बाहेर आल्यावर शुकाचार्याचा आहे. आणि त्या शुकाचार्याला जन्म घेताना फक्त एकदा आईचा स्पर्श झालाय, जीवनभर कोणत्या स्त्रीचा स्पर्श होऊ दिला नाही ते शुकाचार्य.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.